नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला चण्याच्या डाळीपासून अंड्याचं झणझणीत कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही नऊ अंडी मी शिजवून साल काढून घेतलेली आहे. दोन चमचे छोट्या आकाराची बघा चण्याची डाळ मी भाजून घेतलेली आहे. चण्याच्या डाळीच्या डाग जाग्यावर तुम्ही डाळ पण घेऊ शकता. एक गड्डी लसूण आहे बघा, देशी आहे. एक इंच आलं पातळ तुकडे केलेले, थोडंसं सुक्कं खोबरं आहे म्हणजे अर्ध्या वाटीचा अर्धा भाग असा सुक्कं खोबरं भाजून घेतलेलं आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा उभा कापून घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या तीन घेतलेल्या आहेत, त्या अशाच घेतलेल्या आहेत. जर तुम्ही भाजून घेतल्या तरी चालतील. कोथिंबीर पण घेतलेली आहे बघा एक मुठभर. तर हा सगळा मसाला मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. मसाला मी बारीक करून घेतलेला आहे. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल एक पळी टाकायचं, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. दोन तेजपत्ते आणि त्याच्यामध्ये जो मिक्सरला आपण मसाला बारीक करून घेतला ना तो टाकायचा. गॅस बारीक केलेला आहे कारण की तेल टाकल्यावर अंगावर वगैरे वडेल. आता हे परतून घेऊया. असं तेल सुटस्तोवर बघा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आता यात बाकीचं साहित्य टाकून घेऊया. थोडीशी हळद मिक्स करून घेऊया. आपल्या ही घरची हळद आहे बरं का. तीन रेसिपी मी अपलोड केल्या आहेत, हळद कशी बनवायची आणि कशा कशा पद्धतीने बनवायची. आता ह्याच्यामध्ये बघा आपला कोल्हापुरी मसाला तुम्ही कोणता पण टाकला तरी चालेल, दोन चमचे. त्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. कांदा लसूण मसाला, काळा मसाला, सगळे मसाले, गरम मसाले वगैरे सगळे अपलोड केलेले आहेत. आता हे मी परतून घेते. चांगलं परतून घेतलेलं आहे बघा. गॅस मिडियम आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला पावडर आणि एक चमचा जिरे धने पावडर. आता हे पण एक मिनिटभर परतून घ्यायचं. परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये बघा एक मोठ्या आकाराचा टमाटा असं कापून घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून द्यायचं आणि गॅस मिडियम आहे. आता हे सगळं दोन मिनिटं मी परतून घेणार आहे. मसाला चांगला बघा परतून घेतलेला आहे. असं तेल सुटतं चांगलं, मग त्याच्यामुळे काय होतं आपल्या कालवणाला चव छान अशी लागते. तर ह्याच्यात तुम्ही काय काय टाकू शकता मी सांगते. तर मी चण्याची डाळ भाजून टाकलेली आहे, तुम्ही सफेद तीळ टाकू शकता, भाजायचे आणि टाकायचे. थोडंसं जिरे धने हे सुद्धा भाजून तरी तुम्ही टाकले तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. तर आता हे जे मिक्सरच्या भांड्यात आपण मसाला केलेला ना त्यात मी अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं. तुम्हाला आता कालवण किती पाहिजे त्याच्याप्रमाणे टाकायचं पाणी. अजून अर्धा ग्लास बघा मी टाकलेला आहे. सगळं मिळून एक ते दीड ग्लास पाणी असेल. हे मिक्स करून घेऊया आणि हे चांगलं आता आपल्याला उकळून देऊया. कालवण बघा आपलं चांगलं उकळलेलं आहे. तर त्याच्यामध्ये काय करायचं, असं अंड्याला ना सगळीकडे अशा चिरा पाडून घ्यायच्या. आता हे मी सोडून घेते. मी सगळ्याला अशा चिरा पाडून घेतलेले आहेत. अंडी बघा सगळे सोडून घेतलेले आणि गॅस आपला मीडियम आहे. तर बारीक गॅस करते आणि बारीक गॅसवर पाच ते दहा मिनिटं आपण हे चांगलं उकळून देऊया. बघा कलर मस्त असा आलेला आहे आणि एकदम झणझणीत असा आणि चवीला तर एक नंबर लागतं. तुम्ही करून बघा, ते उकळू द्या चांगलं. दहा मिनिटं झालेले आहेत बघा, किती मस्त असं झालेलं आहे बघा. आणि तरी बघा किती छान आलेले आहे अशा पद्धतीने. तरीपेक्षा काय असतं माहिती आहे का, चवीला कालवण चांगलं व्हावं म्हणजे चांगलं लागतं खायला. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी वरनं कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. तर तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.